बार्शी नगरपरिषद मिशन 2025, प्रभाग क्रमांक 20 अ नगरसेवक पदाच्या अधिकृत उमेदवार अल्मा सलीम येडशीकर आणि प्रभाग क्रमांक 20 ब नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट महेश अशोक जगताप, निवडणूक चिन्ह कमळ. स्वच्छ प्रतिमा, दांडगा जनसंपर्क, विविध विकास कामे आणि प्रभागातल्या गरीब जनतेची कायम वकिली यामुळे प्रभाग क्रमांक 20 मध्ये तरुण, तडफदार, धडाडीचे कर्तबगार युवा विधिज्ञ महेश जगताप यांना विकासरत्न माजी आमदार राजाभाऊ राऊत यांनी सलग तिसऱ्या वेळेस उमेदवारी दिली असून त्यांच्या प्रभागामध्ये माजी नगरसेवक आणि प्रतिष्ठित व्यापारी, सर्व जाती धर्मियांमध्ये लोकप्रिय असणारे समाजसेवक सलीमभाई येडशीकर यांच्या पत्नी सौ अल्मा सलीम येडशीकर यांना उमेदवारी मिळाली आहे. महेश जगताप हे राष्ट्रपुरुष आणि हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवरायांचे विचारकार्य मानणारे कट्टर मावळे आहेत. बार्शी शहरातील छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचे स्थलांतर होऊ नये म्हणून महेश जगताप हे शिवप्रेमी जनतेला घेऊन हा पुतळा हलविण्याचा प्रयत्न करणाऱ्या तत्कालीन पालिका सत्ताधाऱ्यांच्या विरोधात दंड थोपटून बंड करत ताकदीने उभे राहिले. त्यांनी तहसील कार्यालयावर काढलेल्या मोर्चात नेतृत्व करत तहसीलदारांना निवेदन दिले, धरणे आंदोलन केले आणि त्यामुळे या पुतळ्याचे स्थलांतर थांबले. शिवप्रेमी जनतेचा विजय झाला. त्यामुळे ॲडव्होकेट महेश जगताप हे या प्रभागात जनतेच्या काळजात कोरले गेलेले शिवभक्त व्यक्तिमत्व आहे. आपल्या प्रभागातील जनतेची सर्व मूलभूत सोयी सुविधा उपलब्ध करून देणारी सार्वजनिक विकास कामे तर त्यांनी केली आहेतच, पण आपल्या प्रभागातील कोणताही नागरिक असो, त्यांना मोफत कायदेशीर मार्गदर्शन ॲडव्होकेट महेश जगताप करत असतात आणि वेळ प्रसंगी सामान्य जनतेची वकिली अगदी नाममात्र शुल्क व प्रसंगी मोफतही करत असतात. त्यामुळेच कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून ॲडव्होकेट महेश जगताप यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. माणुसकीला प्राधान्य देत सर्वसामान्य जनतेला आपलेसे करत नम्र मनमिळाऊ स्वभावातून ॲडव्होकेट जगताप यांनी या प्रभागातील रहिवाशांबरोबर कायमचे ऋणानुबंध निर्माण केले आहेत. त्यामुळेच ते सलग दोन वेळा विजयी झाले आहेत. विकासरत्न राजाभाऊ राऊत हे त्यांचे स्फूर्तीस्थान आहेत. ॲडव्होकेट जगताप यांना कायम सामाजिक कार्यासाठी राजाभाऊंनी प्रोत्साहन दिलेलं आहे.
तसेच आपल्या प्रभागामध्ये बार्शीच्या पिढ्यानपिढ्या प्रेरणादायी ठरेल अशी शिवसृष्टी उभारली गेली याचा ॲडव्होकेट महेश जगताप यांना मनस्वी अभिमान आहे. कायम रस्त्यावर उभे राहून सर्वसामान्य माणसांप्रमाणेच सर्वांबरोबर मनमोकळा संवाद साधत कोणताही गर्व न बाळगता काम करणारे महेश जगताप यांची व्यक्तिमत्व आहे. त्यामुळे या प्रभागातील ॲडव्होकेट जगताप यांच्या उमेदवारीला जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत आहे. त्यांच्या बरोबर त्यांच्या सोबत उमेदवारी मिळालेल्या अल्मा सलीम येडशीकर या माजी नगरसेवक सलीम येडशीकर यांच्या धर्मपत्नी आहेत. सलीम भाई हे अत्यंत सचोटीने व्यापार करणारे बागवान समाजातील कष्टातून पुढे आलेले व्यक्तिमत्व आहे. सर्व जाती धर्मीय सामाजिक कामांना त्यांची नेहमी सढळ हाताने मदत असते. त्यामुळे त्यांना मानणारा मोठा वर्ग या प्रभागात आहे. सलीम येडशीकर यांची सर्व मुले समाजात मिळून मिसळून वागत माणुसकीचा धर्म जपणारी आहेत. त्यामुळे त्यांच्या उमेदवारीचेही या प्रभागातील जनतेने भरभरून स्वागत केले आहे. विकास रत्न राजाभाऊ राऊत यांच्या नेतृत्वाखाली प्रभाग क्रमांक 20 मध्ये उभे असलेले अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट महेश जगताप आणि सौ अलमास येडशीकर यांना प्रचंड बहुमताने विजयी करा.